सर्वप्रथम मैं मेरे वर्धा जिले के सभी मतदारों मतदारों का यहाँ पे आभार मानना चाहूँगा कि उन्होंने देश के सर्वोच्च सभागृह में मैं आज उनका आशीर्वाद देके मुझे यहाँ पे भेजा है, इसलिए मैं उन सब मतदाताओं का सर्वप्रथम यहाँ पे आभार मानूंगा. अध्यक्ष,
देते हुए मैं जय जवान जय किसान और वंदे मातरम जय बलराम नर्मदा मैया की जय। हर।
Honorable Honorable Speaker Madam, this is my first term as a member of Parliament, and I would like to thank you for giving me an opportunity to speak on uh, union budget. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष, आज सर्वप्रथम मैं मेरे वर्धा जिले के सभी मतदारों मतदारों का यहाँ पे आभार मानना चाहूँगा कि उन्होंने देश के सर्वोच्च सभागृह में मैं आज उनका आशीर्वाद देके मुझे यहाँ पे भेजा है, इसलिए मैं उन सब मतदाताओं का सर्वप्रथम यहाँ पे आभार मानूंगा. अध्यक्ष महोदय, ये जो बजट यहाँ पे पेश किया गया है, ये सभी देश के किसानों का घोर निराशा करने वाला बजट है, ऐसा हमारा मानना है. अध्यक्ष महोदय, आज आज जर आपण या ठिकाणी बघितलं तर दोन हजार दहा आणि दोन हजार अकराच्या बजेटमध्ये कृषीकरता आपण अकरा पर्सेंटची आपण त्या ठिकाणी तरतूद केलेली होती. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसच्या बजेटमध्ये नऊ पॉईंट पाच टक्के आपण कृषीवर त्या निमित्तानं आपण तरतूद केलेली होती. परंतु आज दोन हजार चोवीस पंचवीसच्या या बजेटमध्ये केवळ तीन पॉईंट पंधरा टक्के ब तरतूद ही कृषीवर त्या निमित्तानं करण्यात आलेली आहे. मी तरी समजतो की खऱ्या अर्थानं देशातल्या सर्व शेतकऱ्यांवर अन्याय करणारं हे बजेट आहे, हे मला त्या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक आजच्या या बजेट या चर्चेच्या माध्यमातून अनेक मान्यवर सदस्यांचे या ठिकाणी विचार आम्ही ऐकले, परंतु मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामधून आम्ही येतो आणि महाराष्ट्रातल्या विदर्भामधून मी या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय. आज विदर्भाच्या संदर्भामध्ये जर आपल्याला मला सांगायचं झालं तर मी या निमित्तानं आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की काही वर्षापूर्वी विदर्भ हा आत्महत्यांचा एक रिजन म्हणून त्या निमित्तानं त्याच्या देशामध्ये ओळख झालेली होती. मोठ्या पद्धतीनं आत्महत्या विदर्भामध्ये होत होत्या आणि त्यावेळेला दोन हजार चौदामध्ये वीस मार्च दोन हजार चौदाला आपल्या देशाचे सन्मान्य आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे त्या ठिकाणी यवतमाळमध्ये त्या निमित्तानं आले होते आणि यवतमाळमध्ये आल्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या दाभाडी बोरगाव नावाच्या त्या गावाला त्यांची चाय पे चर्चाचा त्यांचा कार्यक्रम होता आणि चाय पे चर्चाच्या त्या कार्यक्रमामध्ये माननीय मोदीजींनी त्यावेळेला देशातल्या शेतकऱ्यांना त्यावेळेला आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं आणि मोदीजींनी त्यावेळेला बोलताना सांगितलं होतं की हा देश हा देश कृषीप्रधान देश आहे आणि आज आपण जय जवान जय किसानचा नारा देतो, तरी सुद्धा आज या देशामध्ये सीमेवर जितके सैनिक शहीद होत नाही त्यापेक्षा जास्त शेतकरी हे आत्महत्या करतात आहे. ही आपल्या सर्वांसाठी अतिशय शर्मनाक बात है. आणि जब तक मैं ये परिस्थिति बदल नहीं पाऊँ दूंगा तब तक मैं स्वस्थ नहीं बैठूंगा, अशा पद्धतीचं त्यावेळेला वक्तव्य हे माननीय मोदीजींनी त्यावेळेला केलं होतं. त्यावेळेला मोदीजींनी बोलताना आम्हाला सांगितलं होतं की तुमचा जे काही तुमचा जो शेतमाल आहे त्या शेतमालाला जो आम्ही हमीभाव देऊ तो तुमच्या उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव देऊ, हे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. उन्होंने हमको बताया था, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमचं दुप उत्पन्न आम्ही दुप्पट करू, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी आम्ही लागू करू, हे सुद्धा माननीय मोदी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं. परंतु आता या वीस मार्चला, ये आने वाला बीस मार्च दो हज़ार पच्चीस जो है उसको अभी मोदी जी के सब घोषणाओं को ग्यारह साल पूरे हो रहे हैं. मैं यहाँ पे माननीय मोदी जी को आह्वान करता हूँ कि पिछली बार आपने चाय पे चर्चा का आयोजन यवतमाल के दाभाड़ी में किया था, इस बार भी एक चाय पे चर्चा का आयोजन दाभाड़ी में आप कीजिए और ये ग्यारह सालों में ये ग्यारह सालों में क्या उपलब्धियां आपने देश के किसानों के लिए दी है उसकी उसका एक रिप्लाई आप फिर से एक चाय पे चर्चा करके देश के किसानों को आप बताइए कि ये ग्यारह सालों में आपने देश के किसानों के लिए क्या किया. आज आमच्या कापसाला सात हजार रुपये भाव आहेत अध्यक्ष महोदय, सात हजार रुपये आमच्या कापसाला भाव आहेत, साडेचार हजार पर्यंत आमचं सोयाबीन चाललंय. आज जर मोदी साहेबांनी दिलेला शब्द आमचा जर त्यांनी पूर्ण केला असता, त्यांनी जे पद्धतीने आम्हाला सांगितलं होतं की कृषी तुमच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव, हे जे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तो जर त्यांनी आज त्यांचं आश्वासन पाळलं असतं तर आमच्या कापसाला कमीत कमी पंधरा हजारचा भाव त्या निमित्तानं भेटला असता. आज सर्व आश्वासनं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये फोल ठरलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही महाराष्ट्रामध्ये होत आहे, विदर्भामध्ये होत आहे. मी आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की ज्या दाभाडीमध्ये माननीय मोदीजींनी दोन हजार चौदामध्ये चाय पे चर्चाचा कार्यक्रम केला, त्या त्या दाभाडी आणि आजूबाजूच्या चार पाच गावामध्ये दरवर्षी दोन ते तीन आत्महत्या आजही होतात आहे. जो गांव में चाय पे चर्चा का आयोजन माननीय मोदी जी ने किया था उस गांव में दो हज़ार चौदह से आज दो हज़ार चौबीस चालू है, हर साल दो या तीन किसानों की आत्महत्या होती है. ये वास्तव कोई झुटला नहीं सकता. इसीलिए देश और देश का किसान मोदी जी से उत्तर चाहता है कि ये पिछले ग्यारह सालों में आपने देश के किसानों को क्या दिया है. आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघातले काही महत्त्वाचे विषय आहेत. या ठिकाणी ज्या भागातून मी येतो, ज्या वर्धा लोकसभा मतदारसंघामधून मी येतो, त्या ठिकाणी संत्रा उत्पादक मोठ्या संख्येने आहेत आणि या संत्रा उत्पादकांचा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न मी आपल्या निदर्शनामध्ये या ठिकाणी आणू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आमच्या इथून जवळपास जर विदर्भातून जर आमच्या याच्यातून आपण बघितलं तर संत्रा हा बांगलादेशला जात होता, बांग्लादेश को हमारा संतरा जाता था. और जिस क्षेत्र से मैं आता हूँ, वर्धा, अमरावती, त्या अमरावतीमधला जवळपास एक लाख हेक्टर, नागपूरमधला पंचवीस हजार हेक्टर आणि उर्वरित महाराष्ट्र महाराष्ट्रातला पंचवीस हजार हेक्टर, असं जवळपास दीड लाख हेक्टर संतरा ये बांग्लादेश को हम.